नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत असतील. तर आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की आमच्याकडे पातळ मसाल्याच्या भाज्या वगैरे असं बनतातच, कारण रोजच्या रुटीनमध्ये ना एक सुकी भाजी, पातळ भाजी किंवा मग कढी वगैरे असंच काहीतरी मी रोज बनवत असते. कारण सकाळी यांच्या ऑफिसमध्ये म्हणजे भरपूर असं घाई होऊन जाते, तर मग मी अशा मसाल्याच्या भाज्यामध्ये वगैरे एवढं काही पडत नाही, पटकन होणारच असं काहीतरी बनवत असते. तर आता सणासुदीला किंवा मग असं सुट्टीच्या दिवशी अशा आमच्याकडे मसाल्याच्या भाज्या या बनतातच. तर आज त्यांनी फ्रेश छान अळूचे पानं पण आणले होते, तर म्हटलं चला याच्या वड्या बनवायला घेऊया. तर काही नाही, साधं सिंपल पहिले बेसन, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, एक मिरची टाकून अशी पेस्ट बनवून त्याच्यामध्ये घातली. वरून थोडीशी तीळ सोडले, मीठ, लाल तिखट, हळद वगैरे चवीनुसार, आणि ते नंतर झाकून ठेवलं, म्हणजे पूर्ण असं भिजवून वगैरे. आणि ही जे पानं आहे ना, हे व्यवस्थित पहिले लाटून घ्यायचे. याने काय होतं की जेव्हा आपण वड्या बनवून तेलामध्ये सोडतो ना, तर ते अजिबात फुटत नाही. त्याचं टेक्स्चर जे पण आहे, म्हणजे घडी घडी राहतं ना, ते ते जसंच्या तसंच राहतं. आणि मेन म्हणजे कसं आहे, ही भाजी ना मी दुसऱ्यांदाच बनवणार होती. जेव्हा पहिल्यांदा बनवली ना तेव्हा त्याची टेस्ट खूप छान झाली होती. तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर माझ्याकडे स्टीमर वगैरे काही नव्हतं, म्हणून मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि नंतर मग त्याच्यावरती त्या वड्या ठेवल्या. त्या म्हणजे जे चाळणी आहे ना, त्याला तेल वगैरे लावून घेतलं होतं. आणि वरून तर तीळ म्हणजे बेसन पीठमध्ये तर आधी घातलेच होते, पण वरून यासाठी घातलं की जेव्हा आपण तळतो ना, नंतर जेव्हा ते आपण वडी खातो तर त्याच्यामध्ये तो जो तीळ आहे ना, जेव्हा दाताखाली येतो ना, त्याची टेस्ट जर म्हणाल तर एक नंबर लागते, जबरदस्त टेस्ट असते. तर तुम्ही पण असं एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आमच्याकडे रविवार म्हटलं की फेरीवाले सुरूच राहतात. भरपूर दिवसापासून मला यांचा आवाज येत होता की राजगिऱ्याचे मुरमुरे किंवा मग गव्हाचे आणि नाचणीचे वगैरे. तर साईसाठी मला हे घ्यायचंच होतं. रोज तर मी तिला मखाना वगैरे असं 4 वाजता खायला देते, पण हे कसं थोडं आलटून पालटून असलं की तिलाही थोडंसं म्हणजे आवडीने खाते, नाही तर मग ती 2-3 दिवस झाले की बोर होऊन जाते, मग नको म्हणते. तर मी म्हटलं ठीक आहे, आज आपण समजा गव्हाचे दिले, उद्या नाचणीचे देऊया, मग नंतर राजगिऱ्याचे, असे थोडे थोडे मी सगळ्या प्रकारचे घेऊन बघितले. आता बघूया किती दिवस आवडीने खाते. तर नंतर मला त्यासोबतच ना म्हणजे वड्या, अळूच्या वड्यांसोबतच मला मसाल्याचा सार पण बनवायचा होता. तर त्याची एका साईडने पहिले तयारी करून घेतली, मसाला वगैरे मिक्सरमध्ये काढून घेतला. नंतर छान या वड्या वगैरे तळून घेतल्या. तर त्यानंतर ना त्याच्या वड्या म्हणजे तळून घेतल्यानंतर पूर्ण घरामध्ये त्याचा स्मेल एवढा छान असा पसरला होता ना, म्हणजे मला तर आवरलंच नाही त्याचा मोह, असं वाटलं कधी एक खाऊन बघते. तर गरमच होतं, तर म्हटलं ठीक आहे, एक तरी आपण टेस्ट करून बघूया. आणि सांगते खरंच एक नंबर त्याची टेस्ट झाली होती, म्हणजे अजूनसुद्धा ती टेस्ट माझ्या तोंडामध्ये आहे. नंतर छान पहिले सगळ्या वड्या वगैरे तळून घेतल्या आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा, जेव्हा आपण ते वेलननी लाटून घेतो ना, त्याच्यामुळे ना हे बघा त्याची जी पॅक आहे ना, म्हणजे वडी जशीच्या तशीच राहते, त्याच्या घड्या बिलकुल अशा सुटत नाही आणि खूप छान होतात. वरून तीळ वगैरे जर टाकलं ना, त्याचे टेक्स्चर वगैरे खूप छान येतं. नंतर छान मसाल्याचा सार वगैरे बनवून घेतला. आणि आज म्हणजे कसं संडे म्हटलं की जास्त करून वेळ तर माझा किचनमध्ये जातोच, पण त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा मला आज बाकीचे कामं करायचे होते. कसं आता श्रावण महिना वगैरे सुरू होणार आहे, तर म्हटलं घराची साफसफाई थोडीशी करून घेऊया. फ्रीज वगैरे क्लीन करायचा होता, कारण रोजच्या रुटीनमध्ये करते करते म्हणते, पण सायूला बघायला कोणी नसले की मग ते थोडंसं राहूनच जातं. तर म्हटलं ठीक आहे, आज ते पण घरी होते, ऑफिसला सुट्टी होती, संडे होता, तर म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे, तर तोपर्यंत आपण बाकीचे जे पण घरातले आपले एक्स्ट्राचे क्लिनिंगचे कामं आहे ते पण आवरून घेऊया.
नंतर बाहेर पण एका ठिकाणी जायचं होतं, पण त्या अगोदर म्हटलं स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेऊया. तर इकडे छान मसाल्याच्या भाजीसोबत ना आमच्याकडे भाकरी वगैरे बनतात, कारण रोज चपाती वगैरे कसं सुकी भाजी पातळ भाजीसोबत चालून जातं, पण मसाल्याच्या भाजीसोबत भाकरीचंच कॉम्बिनेशन खूप छान लागतं. सोबतच काही सलाद वगैरे पण बनते. म्हणजे आज त्यांनी अनाशे म्हणजे सगळं भाजीपाला रविवारी आम्ही भरतो फ्रीजमध्ये, म्हणून त्याच्या आधी मग मी फ्रीज वगैरे पण क्लीन करून घेत असते, पण आज तो राहून गेला. तर म्हटलं दुपारी जेवण वगैरे झाल्यावर क्लिनिंग करून घेऊया आणि मग सगळ्या भाजी वगैरे पण सेट करून घेऊया. तर भाजीमध्ये त्यांनी सगळे मेथी, कांद्याची पात वगैरे सगळं आज आणलंच होतं, तर म्हटलं त्याच्यासोबत सलाद वगैरे पण बनवून घेऊया. आणि आता इथे ना तुम्ही भाकरीवर अजिबात जाऊ नका, कारण मी आता आता ही शिकते आहे भाकरी वगैरे बनवायला. आतापर्यंत म्हणजे एवढं काही परफेक्ट मला येत नव्हत्या, म्हणजे असंच चपाती वगैरेच बनवायची. तर म्हटलं नाही, आता भाकरी वगैरे बनवून बघूया. तर खूप छान झाली होती. तर जे शूट करायचं होतं तेवढ्यापुरतं तरी एक छान अशी फुगली होती. तर म्हटलं चला आता शूट घेऊन घेऊया. नंतर छान इकडे सलाद वगैरे बनवून घेतला. तर कांद्याची पात, टोमॅटो, मेथी वगैरे टाकून छान कट केलं होतं. त्याच्यात लाल तिखट, मीठ आणि वरून निंबू, हे पण खूप छान लागतं.
तर आता स्वयंपाक वगैरे सगळं झालेला आहे. आता जेवण करू म्हटलं, कारण खूप जास्त भूक लागली, बराच वेळ झाला आहे. आणि नंतर मग जेवण झाल्यानंतर ना बाहेर पण थोडंसं काम आहे, तिथे जायचं आहे. तर आता चला भेटूया थोड्या वेळाने, बाय.
नंतर छान जेवण वगैरे आवरून घेतलं आणि त्यानंतर जे क्लिनिंगचे काम होते ते आवरून घेतलं. नंतर बाहेर थोडंसं काम होतं तिथे गेलो होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.